गेल्या काही वर्षात karjat शहराचा झालेला कायापालट हा कौतुकास्पद आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून विकास कामांची आखणी करत निधी मिळवणं आणि विकास कामं पूर्ण करणं या सगळ्यातील एक महत्त्वाचा चेहरा म्हणजे नगरसेवक संकेत भासे. रस्ते, गटारे, सुशोभीकरण अशा अनेक कामांमधून शहराचा कायापालट करत नगरसेवक संकेत भासे यांनी कामाला न्याय देत निधीच्या वापरामध्ये सहजता आणली. दहिवलीमधील अनेक विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. नगराध्यक्षा सुवर्णा जोशी, नगरसेवक संकेत भासे, राहुल डाळिंबकर, बैजू घुमरे, प्राची डेरवणकर, सुवर्णा निलधे, दगडेताई, नगरसेविका मोरेताई, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, नदीमभाई खान, दिनेश कडू, सचिन भोईर, हर्षल मोरे, विशाल बैलमारे, नितीन शिंदे, हर्षद जाधव, सौरभ केदारी आणि मोठ्या संख्येनं नागरिक सोहळ्यासाठी उपस्थित होते. अनेक दिवस नागरिकांच्या असलेल्या मागण्यांची दखल घेत आणि तांत्रिक कामांची पूर्तता करत नगरसेवक संकेत भासे यांनी वेळेत काम पूर्णत्वाला नेलं, म्हणूनच नागरिकांतर्फे त्यांचं कौतुक करत सन्मान करण्यात आला. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. लोकांनी भरघोस प्रेम देऊन आम्हाला लोकप्रतिनिधी बनवले, त्यामुळेच समाजकारण प्रथम यावर आम्ही नेहमी ठाम आहोत. क्रेडिटसाठी आम्ही काम करत नाही, जनतेसाठी करतो, असं म्हणत नगरसेवक संकेत भासे यांनी उपस्थितांची मनं जिंकली. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.